उद्धवाने विचार केला की येथे काही दिवस राहून कुणा संतांचा किंवा कुणा वैष्णवांचा सत्संग करीन. त्याने निश्चय केला की कुणी प्रभूचा लाडका भक्त मिळाला तरच मी बोलेन, नाही तर मौन पाळीन. वृंदावनामध्ये आजही अनेक साधू राधाकृष्णांच्या गुप्त लीलांचे दर्शन घेत फिरत आहेत. यमुनेच्या काठी रमण रेतीत विदुर बसलेला होता. दुरून उद्धवाने पाहिले व त्याला वाटले, हा कोणी वैष्णव असावा आणि त्याचे हृदय कृष्ण प्रेमाने भरलेले असावे. अगदी जवळ आल्यावर उद्धवाने ओळखले की हे तर महान भगवत भक्त विदुर आहेत. त्याने विदुराला वंदन केले. त्याच वेळी विदुराने डोळे उघडले व उद्धवाला म्हटले, तुम्ही मला वंदन करता हे योग्य नव्हे. विदुराने उद्धवाला प्रणाम केला. संतांची भेट सुद्धा किती मधुर असते. चार मिले चौसठ खिले, बीस रहे कर जोड, हरिजन से हरिजन मिले, बिहन से सात करोड. चार म्हणजे चार डोळे, चौसष्ट दात, वीस बोटे, शरीरावरचे सात कोटी रोम व हरिजन म्हणजे देवाचे लाडके भक्त. विदुर आणि उद्धव यांचा दिव्य सत्संग झाला. माणसाचा जितका वेळ सत्संगात जात असेल तितका वेळ तो खऱ्या अर्थाने जगला असे म्हणावे. संतांच्या भेटीत फक्त परमेश्वराचीच चर्चा होत असते. संतांची भेट झाल्यावर तुम्ही आपल्या प्रापंचिक गोष्टी करू नका. उद्धव म्हणाला, मला प्रभूने प्रभास क्षेत्रात भागवत धर्माचा उपदेश केला आणि बद्रिकाश्रमास जाण्याची मला आज्ञा केली. आपल्या दर्शनाने मला फार आनंद झाला आहे. विदुर म्हणाला, जो भागवत धर्म भगवंताने तुम्हाला सांगितला तो ऐकण्याची माझी इच्छा आहे. मी जातीहीन व कर्महीन आहे, पण आपल्यासारखे संत दयेचे सागर आहेत.
भगवंताने माझ्यावर थोडी दया दाखवली होती. आपणही माझी इच्छा पूर्ण करा. मी अधम आहे, तरीही प्रभूने आपणास जो उपदेश केला तो ऐकण्याची माझी इच्छा आहे. तो उपदेश कृपा करून आपण मला सांगा. उद्धव म्हणाला, आपण सामान्य मानव नाही. मनुष्य जोपर्यंत दीन व नम्र होत नाही तोपर्यंत तो देवाला आवडत नसतो. जे जे डोळ्यांनी दिसले ते ते कृष्णरूप आहे अशी भावना ठेवाल तर दैन्य भाव जागेल. विदुरजी, तुम्हाला आणखी काय सांगू? जेव्हा मला देवाने उपदेश केला तेव्हा तेथे मैत्रेय बसले होते. भगवंत जेव्हा निजधामास गेले तेव्हा त्यांना वसुदेव, देवकी, रुक्मिणी, सत्यभामा यापैकी कुणाचीही आठवण झाली नाही, पण आपली मात्र तीन वेळा आठवण आली होती. ते मला म्हणत होते की मला माझ्या विदुराची आठवण येत आहे. त्यांची माझी भेट झाली नाही. त्यांच्या घरी मी एकदा ज्या कण्या खाल्ल्या होत्या त्यांचा स्वाद मी अजून विसरलेलो नाही. त्या कण्या आजही मला आठवतात. जय जय राम कृष्ण हरी.